Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे 2 in 1 किंवा पिको फॉल मशीनचं जे दाब आहे, त्या दाबमधून जर तुम्ही शिलाई करत असताना कापड जर पुढं सरकत नसेल किंवा पूर्ण शिलाई अशी पुढं सरकत नसेल, तुम्हाला खेचावं लागत असेल तर काय करायचं, ठीक आहे. किंवा ज्या तुमच्या दात्र्या आहेत त्या खालती गेल्या असेल तर तुम्हाला काय करायचं आहे आणि त्या दात्र्यावरती कशा घ्यायच्या आहेत तुम्हाला. कारण तुम्ही काय म्हणता, आता जर तुमची शिलाई मशीनचं आता उदाहरणार्थ तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवते, एक शिलाई तुम्हाला दाखवण्यासाठी सॅम्पल कापड घेतलेलं आहे. आता मी शिलाई करत असताना इथं तुम्ही पाहू शकताय हे जे कापड आहे हे पुढं सरकत नाही आहे. इथं तुम्ही पाहू शकताय वाकडं जात आहे, ठीक आहे. तर असं का होतं याचं कारण मी तुम्हाला सांगते. कारण असं होण्याचं मेन कारण म्हणजे या ज्या दात्र्या आहेत ना, ह्या दात्र्या इथं तुम्ही पाहू शकता पूर्णपणे खाली गेलेल्या आहेत, ठीक आहे. इथं तुम्ही पाहू शकता हे जे स्क्रू ड्रायव्हर आहे ना, ह्याला टच सुद्धा होत नाही आहेत, या पूर्ण स्टीलच्या खाली गेलेल्या आहेत. आता त्या वरती कशा घ्यायच्या, त्याचबरोबर वरती घेऊन शिलाई कशी करायची किंवा कापड पुढं कसं सरकवायचं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी घेऊन येत असते. आणि मी सांगितलेली माहिती किंवा सेटिंग तुम्हाला जरा जरी आवडले तर एक व्हिडिओला लाईक करा. इथं तुम्ही पाहू शकता हा दाब पूर्णपणे खाली गेलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकताय पूर्णपणे खाली गेलेला आहे. त्यामुळे जे कापड आहे शिलाई करण्यासाठी घेतलेलं ते पुढं सरकत नाहीये, ठीक आहे. तर ते कसं करायचं आता मी तुम्हाला सांगते. तुम्हाला दाखवण्यासाठी हा जो म्हणजे दाब आहे हा दाब मी काढून घेतलेला आहे, ठीक आहे. तर सुरुवातीला आता आपण काय करूया, ही दोरी काढून घेऊया, कारण आपल्याला machine उचलावी लागणार आहे. machine उचलून घेते मी. तर इथं तुम्ही बघू शकता machine उचलून घेतलेली आहे, ठीक आहे. आता दाब हे करत असताना आपल्याला इथलं जे आहे हे जे सेटिंग आहे हे खाली वरती करायचं आहे. हे जे आहे ना, हे जे स्टीलचं जे नळी आहे ही आपल्या दाबला अटॅच असते. तर काय करायचं, हा जो स्क्रू आहे ना हा स्क्रू तुम्हाला लूज करून घ्यायचा आहे. सुरुवातीला लूज होत नाही, थोडंसं ऑइलिंग वगैरे करून घ्यायचं आणि त्यानंतर मग लूज करून घ्यायचा, ठीक आहे.
तर एव्हरीवन इथं तुम्ही पाहू शकता मी दोन्ही स्क्रू जे आहेत ते लूज करून घेतलेले आहेत आणि ज्या त्या दात्र्या आहेत ते खालतीवरती करण्याचा प्रयत्न करत आहे परंतु होत नाही आहेत. याचं कारण असं म्हणजे ज्यावेळेस आपण machine नवीनच परचेस करतो अशा वेळेस जे पार्ट्स असतात ना ते झिजलेले नसतात, त्यामुळे ते लगच्या लगे लूज वगैरे होत नाही. तर त्यासाठी काय करायचं, आणखीन एक त्याचा एक स्क्रू आहे तो आपल्याला लूज करून घ्यायचा आहे.
ठीक आहे, तर इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय मी प्रेस करते पण ते खालतीवरती होत नाही, कारण थोडंसं कसं असतं आपलं ऑइलिंग वगैरे जर आपण दुर्लक्ष केलं, आपल्याला काही माहिती नसतं शिलाई मशीनमधलं, त्यामुळे आपण वेळच्या वेळेस ऑइलिंग वगैरे जर नाही केलं ना तर मग असे प्रॉब्लेम क्रिएट होतात, स्क्रू निघत नाहीत वगैरे वगैरे असे प्रॉब्लेम होतात. तर आता तुम्हाला मी आणखीन एक स्क्रू सांगते, जो हा आहे, हा जो स्क्रू आहे हा पण तुम्हाला लूज करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि स्क्रू लूज करून घेतल्यानंतर त्यानंतर मग जो प्रॉब्लेम आहे तो नक्कीच तुमचा सॉल्व्ह होणार आहे. इथं तुम्ही पाहू शकताय स्क्रूसुद्धा लवकर म्हणजे लूज होत नाही आहे. याचं कारण असं ते म्हणजे जे असते आपली मशीन असते ना त्याचे जे स्क्रू असतात ते अगदी नवीन असतात, त्यामुळे ते ही होत नाही, झिजलेले नसतात, त्यामुळे लगच्या लगेच निघत नाही. ठीक आहे, आता मी पण माझी शिलाई मशीन जी आहे आत्ताच ती परचेस केलेली आहे अगदी 2-3 महिन्याच्या पाठीमागे. तर आता मी इथं स्क्रू लूज करून घेतलेले आहे. तुम्हाला अशी पक्कड वगैरे किंवा हातोडी वगैरे असते ना ते घेऊन तुम्हाला थोडासा ठोका द्यायचा आहे, वरती हात लावून बघायचा आहे ज्या त्या दात्र्या आहेत त्या वरती आलेल्या आहेत का. खूप पण वरती घ्यायच्या नाहीत आणि खूप पण खालती सोडायच्या नाहीत. तुम्ही हात लावून पाहायचं, वरती आल्यानंतर तुम्हाला समजतं जर ते परफेक्ट बसल्या किंवा हाताला लागल्या तुमच्या तर मग तुम्हाला काय करायचं आहे, जे खालचे ते आपण दोन्ही तीन स्क्रू जे लूज केलेले आहेत ते अगदी फिट करून घ्यायचे. इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय मी फिट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता मी तुम्हाला इथं मशीन आहे तशी पाट्याला लावून दाखवते, शिलाई पण करून दाखवते तुम्हाला कशी परफेक्ट बनते की नाही ते. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकताय मी मशीन ही करून घेतलेली आहे आणि इथं तुम्ही बघू शकता दात्र्या ज्या आहेत त्या वरती आलेल्या आहेत, दिसत आहेत स्क्रीनवरती. दाब वगैरे सुरुवातीला मी बसवून घेते आणि मग तुम्हाला शिलाई पण करून दाखवते. शिलाई करत असताना आपलं जे कापड आहे ते पुढं ॲटोमॅटिक सरलं पाहिजे, कारण कसं होतंय शिलाई आपण ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस शेप देण्यासाठी, फिनिशिंग येण्यासाठी मशीन छान वर्क करणं खूप गरजेचं असतं. नाहीतर जर मशीन छान वर्क नाही केली ना तर आपण ते कापड सरकण्यातच पुढं वेळ जातो आपला आणि ती टीप जी आहे ती वाकडी तिकडी येते किंवा आपली फिनिशिंग चुकते, बरोबर. तर आता मी इथं दाब वगैरे बसून घेतलेले आहे, दोरी वगैरे जॉईन करून घेते. जॉईन करून घेतल्यानंतर सुरुवातीला आपण जो खालचा दोरा आहे तो वरती घेऊया. ठीक आहे, आणि आता मी तुम्हाला सॅम्पलसाठी एक कापड घेतलेले आहे ते फिट करू सॉरी त्याच्यावरती शिलाई करून दाखवते. ठीक आहे, तर मशीन जर तुमच्या घरी कोण नवीन चालवणार असतील तर त्यावरती मशीन कशी चालवायची यावरती मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता आपल्याला आता मी शिलाई करून तुम्हाला दाखवते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. इथं तुम्ही बघू शकता मी हात सोडून जर ही केला, फक्त एका हाताने टच केले तरी शिलाई जी आहे ते अगदी परफेक्ट होत आहे. कापड ॲटोमॅटिक पुढं सरकत आहे. जर तुमचं पण कापड पुढं सरकत नसेल तर असा प्रॉब्लेम जर झाला तर तुम्हाला हे जी सेटिंग मी सांगितलेले आहे ती करायची आहे आणि तुमच्या शिलाई मशीनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून मला नक्की विचारा. आणि माझ्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता, बघू शकता कसल्या भारी दाब मस्त पुढे सरकत आहे. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.